नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचे धनुराशीतील गोचर भ्रमण व त्याची जागतिक, सामाजिक, राजकीय फळं, त्याचबरोबर 12ही राशीच्या लोकांना काय फळे मिळतील किंवा हा एक महिना मासिक भविष्य लोकांचं कसं असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण पहिल्या भागामध्ये मेष ते कन्या या राशीची माहिती बघणार आहोत. त्यानंतर आपण दुसऱ्या भागामध्ये तूळ ते मीन या राशीबद्दल बोलणार आहोत. तर आपण या पहिल्या भागामध्ये मेष ते कन्या राशीच्या लोकांना हा महिना किंवा हे रवीचं गोचर कसं जाईल मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी रवी ग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा, सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय पाहतो तर रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकार शक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, व्यक्तीची धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य याचा विचार आपण रवीवरून करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्याने रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, सत्ताधारी पक्ष, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था आणि सगळ्यात मुख्य म्हणजे व्यक्तीला मिळणारा अधिकार, मानसन्मान, प्रतिष्ठा, उच्चपद आणि मोठा पैसा या सगळ्या रवीच्या अंमलाखाली येतात. रवीला गोचरीने म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी रवीला एक महिना लागतो. म्हणजे सर्वसाधारणपणे रवी हा एक महिन्यानंतर राशांतर करतो. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवी हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला जेव्हा तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी जातो. या उलट रवी जेव्हा आपल्या राशीला चौथा, आठवा आणि 12वा येतो किंवा ह्या स्थानातून गोचर करतो तेव्हा तो अतिशय अशुभ किंवा प्रतिकूल फलदायी असतो. इतर स्थानातला रवी हा मध्यम फळ देतो. असा हा रवी गोचरीने 16 डिसेंबर रोजी पहाटे वृश्चिक या राशीतून आपल्या धनु या अग्नितत्वाच्या राशीमध्ये आणि मित्राच्या राशीमध्ये, गुरुच्या राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो 14 जानेवारीपर्यंत राहणार आहे. धनु या मित्राच्या आणि अग्नितत्वाच्या राशीमध्ये रवी हा अतिशय बलवान होत असल्याने तो आपल्या कारकत्वातील सर्व शुभ फळे लोकांना देणारा जाईल असं दिसतंय. थोडक्यात हे रवीचं गोचर किंवा राशींतर हे बलवान राशीत होत असल्याने सर्वच राशींना काही चांगली फळे या गोचरमध्ये ह्या रवीमुळे मिळणार आहेत हे लक्षात घ्या. त्या 12ही राशीच्या लोकांनाही आनंदाची गोष्ट आहे. आपण इतर ग्रहगोचरचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की धनु राशीमध्ये 7 डिसेंबर नंतर मंगळ हा गेलेला आहे. म्हणजे धनु राशीमध्ये मंगळ ऑलरेडी तिथं आहे. आता 16 तारखेला 16 डिसेंबरला मंगळाबरोबर रवी जाणार आहे. म्हणजे धनु या अग्नितत्वाच्या राशीमध्ये रवी आणि मंगळासारखे अग्नितत्वाचे ग्रह जाणार आहेत. म्हणजे धनुरास अग्नितत्वाची, त्यात मंगळ आणि रवी हे दोन पुरुष ग्रह अग्नितत्वाचे ग्रह त्या राशीमध्ये येत आहेत.
याबरोबर विचार केला तर वृश्चिक राशीमध्ये बुध शुक्र आहे. 29 डिसेंबर नंतर हा वृश्चिक राशीतला बुध आणि शुक्र हा धनु राशीमध्ये पुन्हा येणार आहे 29 डिसेंबर नंतर. त्यानंतर ग्रहमान थोडं वेगळं असेल. मिथुन राशीमध्ये आता वक्री गुरु आहे, कुंभ राशीमध्ये राहू, सिंह राशीमध्ये केतू आणि मीन राशीमध्ये शनी आणि नेपच्यून अशा दोन ग्रहांची उपस्थिती आहे. या ग्रह गोचराचा विचार लक्षात करा. आपल्याला सर्व ग्रहांच्या गोचराचा विचार करून हे राशी भविष्य सांगायचं आहे. शनी आणि रवी, आता आपण ग्रहांच्या योगाचा विचार केला तर लक्षात की रवी आणि शनी या दोन पाप ग्रहांचा केंद्रयोग होत आहे. केंद्रयोग हा अशुभ योग असतो. त्याचबरोबर रवी आणि मंगळ अशा दोन अग्नितत्वाच्या ग्रहावर शनीची दृष्टी असणार आहे. म्हणजे शनीनी ही रवी आणि मंगळ बिघडलेले आहेत, लक्षात घ्या, दृष्टी त्या शनीच्या. तसेच गुरुची शुभदृष्टी रवी मंगळ असणार हे एक अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु शनी मंगळावर, रवी मंगळावर असणारी शनीची दृष्टी त्रासदायक, लक्षात घ्या. रवी आणि शनी यांचा केंद्रयोग जसा होतो तसा शनी मंगळ आणि हर्षल यांचा षष्टक योग, रवी हर्षलचा षष्टक योग, शनी मंगळ केंद्र योग, रवी शनी केंद्र योग अशा चार पाप ग्रहांच्या अशुभ योगाची निर्मिती येणाऱ्या एका महिन्यामध्ये होत असल्यामुळे हे सगळं जेव्हा पाप ग्रह रवी मंगळ शनी हर्षल असे ग्रह जेव्हा केंद्र योगामध्ये येतात किंवा अशुभ योगामध्ये येतात तेव्हा काहीतरी विस्फोटक आणि विध्वंसक घटना घडतात, ते लक्षात घ्या. आजपर्यंत तो इतिहास आहे. तर आपण सर्वसामान्य सामाजिक फळ जेव्हा बघणार आहे तेव्हा तुम्हाला ह्या योगांचा विचार करावा लागेल आणि त्याचा विचार करून आपण सर्वसामान्य फळ किंवा राजकीय सामाजिक भाकीते वर्तवणार आहोत. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण 16 डिसेंबर ते 14 जानेवारी या काळात धनुराशीतील रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय त्याचबरोबर सर्वसामान्य फळे काय मिळतील हे भाकीत मी तुम्हाला पहिल्यांदा करणार आहे. त्यानंतर आपण मेष ते कन्या या राशींचं मासिक भविष्य बघणार आहोत. पहिलं भाकीत लक्षात घ्या, धनु या अग्नितत्वाच्या राशीमध्ये अग्नितत्वाचे ग्रह म्हणजेच रवी मंगळ हे येत असल्याने तसेच पापग्रहांच्या अशुभ योगामुळे या काळात म्हणजेच 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 या काळात काही ठिकाणी मोठ्या आगी लागणे, घातपात होणे, दंगल, हिंसाचार होणे, मोठे रेल्वे किंवा विमान अपघात होणे, भूकंप होणे यासारख्या घटना तुम्हाला पाहायला मिळतील. वरील घटनांमध्ये मोठी जनधनहानी होणे संभवते. वरील योगामुळे या काळात नक्षलवादी किंवा आतंकवादी हमलेसुद्धा होण्याची शक्यता राहील. यामध्ये पोलीस आणि मिलिटरी अशा संरक्षण क्षेत्रातील लोकांवर कामांचा ताण वाढेल की ह्यांच्यावर हमले होण्याची शक्यता येईल, यांनाही आपले प्राण गमावे लागतील, हे लक्षात घ्या. दुसरं भाकीत आहे, अग्नितत्वाच्या राशीतील रवी मंगळाचा पापग्रहांशी अशुभ योग होत असल्याने या काळात धार्मिक व शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती, धर्मप्रमुख, पक्षप्रमुख, मंत्री आणि डॉक्टर्स इत्यादी सर्वांना आणि राजकारणी लोक या सगळ्या लोकांना हा काळ त्रासदायक जाणार आहे. यांच्यावर हमले होणे किंवा यांचा घातपात होणे या काळात संभवतं.
मीन या जलतत्व तिसरं भाकीत काय, तर मीन या जलतत्वाच्या राशीमध्ये शनी नेपच्यून सारखे ग्रह येत असल्यामुळे व या शनीची रवी मंगळावर दृष्टी येत असल्याने थंडीची लाट या काळात येण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी मोठी कडाक्याची थंडी पडेल तर काही ठिकाणी तुम्हाला अवकाळी पावसाची शक्यता राहील, हे लक्षात घ्या. कारण जलतत्वाच्या राशीमधला शनी हा पाऊस केव्हा येईल, कधी आणि कितीही पाडेल, लक्षात ठेवा. चौथं भाकीत आहे, हा काळ राजकारण, राजकारणी लोक व सत्ताधारी पक्षांसाठी प्रतिकूल ठरणार आहे. विरोधी पक्ष तुम्हाला आक्रमक झालेले पाहायला मिळतील, त्यामुळे सत्ताधारी पक्षांची डोकेदुखी या काळात वाढण्याची शक्यता राहील. सरकारी नोकरदारांनी नोकरीमध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल, त्यांनी कायद्याचं पालन करून वागा, अन्यथा हा काळ राजकीय क्षेत्रामध्ये हा काळ सरकारी नोकरदारांना त्रासदायक जाईल. त्याचबरोबर हा काळ राजकीय क्षेत्रामध्ये काहीतरी नाट्यमय घटना घडवणारा जाईल. वादग्रस्त वक्तव्यामुळे काही राजकारणी लोक अडचणीत येऊ शकतात. पाचवं भाकीत शेअर मार्केटच्या दृष्टीने विचार केला तर शेअर मार्केटमध्ये 29 डिसेंबरपर्यंत मोठी तेजी पाहायला मिळेल. मात्र त्यानंतर शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहील, मोठे करेक्शन होऊन शेअर मार्केट खाली येईल. म्हणजे 29 डिसेंबरपर्यंत हा काळ शेअर मार्केटसाठी अतिशय उत्तम आणि चांगला असणार आहे. त्यानंतर मात्र थोडं ट्रेडिंग करताना काळजी घ्या. बेसिक माहितीनंतर किंवा सर्वसामान्य फळानंतर आपण आता मेष ते कन्या या 6 राशींना हा महिना किंवा हे रवीचं गोचर कसं असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपण पुढच्या भागामध्ये दुसऱ्या राशींचा विचार करू. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीच्या भाग्यस्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल जाणार आहे. एखादी भाग्यकारक घटनांच्या आयुष्यामध्ये घडेल. काहींना लांबच्या प्रवासाचे योग येतील, काहींना परदेशगमन संभवतं, काहींच्या हातून धार्मिक विधी पार पडतील, तसेच काहींच्या तीर्थयात्रा घडतील. हातून या लोकांची परोपकाराची कामे होतील. या लोकांची सरकारी कामे आता मार्गी लागतील. मानसिक स्वास्थ्य आणि समाधान या काळात या लोकांना उत्तम मिळेल. व्यवसायातही यांना चांगले दिवस येतील. काहींना आर्थिक लाभ उत्तम होतील. संततीचा उत्कर्ष किंवा संततीचा भाग्योदय ह्या काळात उत्तम होईल. काहींना नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीमध्ये प्रगती होणं संभवतं. मात्र असं असलं तरी शनीच्या साडेसातीमुळे मोठे खर्च होणं, प्रत्येक कामामध्ये विलंब होणं, अडचणी अडथळे येणं संभवतं. कष्ट आणि दगदग आणि प्रवास या लोकांचे वाढतील. नोकरीमध्ये प्रामाणिक काम या लोकांना करावं लागेल. खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. रागावर आणि अहंकारावर नियंत्रण ठेवावं लागेल, अन्यथा मानहानी, वादविवाद इत्यादी गोष्टीतून त्यांना मनस्ताप संभवतो. 29 डिसेंबर नंतरचा काळ ह्या लोकांना थोडा मानसिक अस्वस्थता, चिंता, काळजी देणार जाईल. आरोग्याची काळजी ह्या लोकांना विशेष घ्यावी लागेल. म्हणजे मेष राशीला जरी साडेसाती असली तर हे गोचर खूप चांगलं जाणार आहे. ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे. कोणत्या दिवसांना विशेष खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 17, 18, 19, 27 आणि 28 डिसेंबर व 4, 5, 14 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या अष्टम स्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडंसं प्रतिकूल व थोडं मनस्तापदायक जाईल.
कारण अष्टमातून होणारं गोचर हे नेहमी त्रासदायक असतं, परंतु हे रवी मंगळ बलवान असल्यामुळे काही गोष्टीत चांगली फळं मिळतील हे लक्षात घ्या. काहींना वृषभ राशीच्या काही लोकांना कौटुंबिक, वैवाहिक व मानसिक त्रास या काळात होणं संभवतं. काहींच्या स्थावर इशिटीमध्ये कटकटी उभ्या राहणं, तर काहींच्या आरोग्याच्या तक्रारी राहतील. स्वतःबरोबर जोडीदाराला अपघात होणं, शस्त्रक्रिया होण्याची या काळात शक्यता राहील, त्यामुळे त्यातून मनस्ताप संभवतो. त्यामुळे 29 डिसेंबरपर्यंत या लोकांना मानसिक अस्वस्थता, बेचैनी आणि वैवाहिक कटकटी राहतील. या लोकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी, आरोग्याची काळजी घ्यावी. या काळात या लोकांनी शक्यतो प्रवास टाळावेत. आपल्याबरोबर किंवा आपल्या जोडीदाराच्या बरोबर आपल्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे, तीही बिघडण्याची शक्यता राहील. एक गोष्ट मात्र चांगली आहे की विपरीत राजयोग होतोय, त्यामुळे विपरीत राजयोगामुळे अचानक व मोठे आर्थिक लाभ होणे किंवा धनलाभ होणे या लोकांना संभवतं. थोडक्यात हा काळ कौटुंबिक व वैवाहिक बाबतीत कटकटी निर्माण करणारा राहील. आरोग्याची विशेष काळजी या लोकांना घ्यावी लागेल, अन्यथा काहींना शरीर कष्ट, रक्तस्राव, मूळव्याध, पित्ताचा त्रास अशा आजारांना सामोरं जावं लागेल. सरकारी नोकरदारांनी विशेष काळजी घ्यावी लागेल, कायद्याचं पालन करावं लागेल, अन्यथा त्यांना बदनामी, मानहानी संभवते. या लोकांना 29 डिसेंबर नंतरचा काळ थोडा बरा जाईल. विशेषतः कोणते दिवस खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 20, 21, 29, 30 डिसेंबर व 6, 7, 8 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, काळजी देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. पुढची रास, तिसरी रास म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या सप्तम स्थानातून होणारा रवी मंगळाचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि वैवाहिक सौख्यामध्ये तसेच व्यवसायिक संबंधी त्रासदायक जाण्याची शक्यता राहील, कारण सातवं रवी आणि मंगळाचं गोचर चांगलं नसतं, लक्षात घ्या. या काळात जोडीदाराशी मतभेद होणं, वाद होणं इत्यादी शक्यता राहील. काही काहींचे वैवाहिक कलह वाढून क्वचित विभक्तता होणं या काळात संभवतं. यासाठी शक्यतो पती पत्नीने वाद टाळावेत, सामंजस्याची भूमिका घ्यावी, तडजोड करावी. या काळात जोडीदाराचं आरोग्यही बिघडण्याची शक्यता राहील, त्याची पण काळजी घेतली पाहिजे. 29 डिसेंबर नंतर वैवाहिक कलह व त्यातून मनस्ताप वाढण्याची शक्यता जास्त राहील. मात्र सप्तमातून रवी बलवान राशीतून जात असल्याने काहींना व्यवसायातून उत्तम अर्थप्राप्ती झालेली पाहायला मिळेल. या लोकांच्या धाडस आणि कर्तृत्वामध्ये वाढ होईल. मात्र प्रवासात त्या लोकांनी काळजी घ्यावी लागेल, शक्यतो प्रवास टाळावेत. उतावळेपणे कोणतेही धाडस या लोकांनी करू नये. सध्या मिथुन राशीच्या लोकांना शुक्राचं गोचर अतिशय प्रतिकूल आहे. सहावा शुक्र खूप खराब असतो, लक्षात घ्या. शुक्राचं गोचर प्रतिकूल सुरू असल्याने 20 डिसेंबरपर्यंत नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येणं, शत्रुबाधा होणं, निवडणुकीमध्ये अपयश येणं, प्रवासातून हानी होणं इत्यादी संभवतं. फुलग्रहणाचा जर विचार केला तर 15 फेब्रुवारीपर्यंतचा काळ या लोकांना त्रासदायक जाणार आहे.
त्यानंतर पुढील आर्थिक नियोजन, त्यामुळे त्यांनी आत्तापासूनच आर्थिक नियोजन करून ठेवावं. तुम्हाला 15 फेब्रुवारीचा पर्यंतचा काळ त्रासदायक असणार आहे. मिथुन राशीच्या लोकांची प्रगती 1 जून 26 नंतर मात्र उत्तम होणार आहे. तोपर्यंत या लोकांनी शांत आणि संयमी राहावं हे लक्षात घ्या. कोणत्या दिवसांना विशेष खराब जातील तर मिथुन राशीच्या लोकांना विशेषतः 22, 23, 24 आणि 31 डिसेंबर व 1, 9, 10 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर चौथी रास कर्क रास. कर्क राशीच्या षष्ठ स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय शुभफलदायी आणि यश देणारे जाणार आहे. कर्क राशीच्या लोकांना 12वा गुरु प्रतिकूल सुरू आहे, त्यामुळं हे आनंदाची गोष्ट आहे की आत्ता रवी आणि मंगळाचं गोचर ह्या लोकांना खूप चांगलं आहे. या लोकांच्या आरोग्यात आता उत्तम सुधारणा होईल. काहींना नवीन नोकरी लागणं किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळणं, पगारवाढ होणं या काळात संभवतं. षष्ठातील रवीमुळे शत्रुपीडा कमी होईल. तसेच काहींना कोर्ट कचेरीमध्ये अपेक्षित यश मिळेल, तसेच निवडणुकीमध्ये विजय प्राप्त होईल. षष्ठातील बलवान पापग्रहामुळे या लोकांची आता रखडलेली कामं मार्गी लागतील. काहींना धनलाभ, कार्यसिद्धी तसेच वस्त्र आणि वस्त्रलाभ होणं संभवतं. यांच्या कर्तृत्वामध्ये आता वाढ होईल. नोकरीच्या माध्यमातून चांगले धनलाभ होणे संभवतं. 29 डिसेंबर नंतरचा काळ ह्या लोकांना अतिशय उत्तम आणि प्रगतिकारक जाईल. एकंदरीत कर्क राशीच्या लोकांना आर्थिक लाभ, यश, प्रतिष्ठा आणि उत्तम आरोग्य या काळामध्ये मिळणार आहे. ही एक कर्क राशीच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे. विशेषतः कोणत्या दिवसांना खराब जातील तर कर्क राशीच्या लोकांना 16, 25, 26 डिसेंबर व 2, 3, 11, 12, 13 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय या काळात घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या पंचम स्थानातून होणारा रवी मंगळाचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं अनुकूल व काही बाबतीत अतिशय शुभफलदायी जाणार आहे. शनीची पनोती जरी या राशींना सुरू असली तरी गुरुबळ उत्तम आहे आणि रवी मंगळाचं गोचर उत्तम असल्याने या लोकांना 14 जानेवारीपर्यंतचा काळ उत्तम जाणार आहे. या रवीमुळे काहींना संततिसौख्य उत्तम मिळेल, संततीचा उत्कर्ष होईल, संततीकडून आर्थिक लाभ चांगले होतील. या काळात पैशाची उलाढाल फार वाढेल. शेअर ट्रेडिंग, शेअर मार्केट ट्रेडिंगमधून या लोकांना मोठे आर्थिक लाभ होतील. काहींना वाहन, वास्तू, प्लॉट, शेती इत्यादी खरेदीचे योग येतील. नोकरी व्यवसायामध्ये अतिशय चांगली प्रगती होईल. रखडलेले व्यवहार तुमचे असतील, रखडलेले पैसे, अडकलेले पैसे असतील, हे सगळे व्यवहार तुमचे पूर्ण होतील. आरोग्यात सुधारणा होईल. काहींना औषधोपचार लागू पडतील. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांना इच्छित ठिकाणी प्रवेश मिळेल किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात परीक्षेमध्ये मोठं यश मिळेल. थोडक्यात हा रवी सिंह राशीच्या लोकांना धनलाभ, उत्तम आरोग्य आणि यश देणारा जाईल.
कोणते दिवस या लोकांना खराब जातील तर सिंह राशीच्या लोकांना विशेषतः 17, 18, 19, 27 आणि 28 डिसेंबर व 4, 5, 14 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर ह्या भागातली शेवटची रास कन्या रास, त्याचा आपण विचार करू. कन्या राशीच्या चतुर्थ या सुखस्थानातून रवी मंगळासारख्या पापग्रहांचं गोचर 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत सुरू होत असल्यामुळे किंवा होणार असल्यामुळे हे गोचर या लोकांना थोडं प्रतिकूल जाणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना कौटुंबिक, मानसिक आणि वैवाहिक बाबतीत त्रास होणं संभवतं. 29 डिसेंबरपर्यंत काळ हा तुम्हाला जास्त मनस्तापदायक जाणार आहे. या काळात चिडचिड, मानसिक अस्वस्थता या लोकांची वाढेल. त्यामुळे शांत झोप, सुख समाधान ह्या लोकांना मिळणार नाही. घरात वादविवाद टाळावेत. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. प्रवास, खरेदी, दवाखाना यावर या लोकांचा मोठा खर्च होणं संभवतं. काहींना वाहन, वास्तू, प्लॉट, शेती खरेदीचे योग येतील व त्यावर मोठं कर्ज होणं संभवतं. मात्र स्थावर प्रॉपर्टी खरेदी करताना काळजीपूर्वक व्यवहार करा, अन्यथा भविष्यात त्यातून त्यांना मानसिक त्रास होणं संभवतं. या लोकांना विशेष कुठले दिवस खराब जातील तर कन्या राशीच्या लोकांना विशेषतः 20, 21, 29, 30 डिसेंबर व 6, 7, 8 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. मी या पहिल्या भागामध्ये तुम्हाला 6 राशीबद्दल सांगितले. एखाद्या दुसऱ्या राशीला गोचर प्रतिकूल आहे, बाकी सगळ्यांना खूप छान आहे. तर ज्या राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर प्रतिकूल आहे अशा लोकांनी मी आता सांगणार आहे त्यातले जमतील तेवढे उपाय करा, नक्कीच तुम्हाला चांगली फळं मिळतील किंवा अशुभ फळांची तीव्रता नक्की कमी होईल. पहिला उपाय की गायत्री मंत्राचा जप रोज 11 वेळा मनातल्या मनात करा. त्यानंतर एक रवीचा ग्रंथोक्त मंत्र आहे, जपा कुसुम संकाश्यम काश्यपेयम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणतो अस्मिम दिवाकरम. या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. ज्यांना मोठा मंत्र म्हणणं शक्य नाही त्या लोकांना एक छोटा मंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमा किंवा ओम गृणीही सूर्याय नमा या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. त्याचबरोबर ज्या लोकांना शक्य असेल त्यांनी रोज सकाळी उठा आणि सूर्याला अर्घ द्या आणि 12 सूर्यनमस्कार घाला, नक्कीच तुम्हाला हे रवीचं गोचर चांगलं जाईल. एक निवेदन करतो की ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपल्या नातेवाईक, आप्तेष्ट, इष्टमित्र या लोकांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल त्यांनी मला डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला संपर्क करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. अजून एक सांगायचं म्हणजे आपली संस्था गेले 15 वर्ष किंवा 13 वर्ष ज्योतिष शिक्षणाचा प्रसाराचं काम करते. 14 डिसेंबरपासून ज्योतिष विशारद आणि ज्योतिष प्रवीण या दोन अभ्यासक्रमाची सुरुवात होती. ज्योतिष विषयाची 24वी बॅच सुरू होत आहे. तर तुमच्यापैकी ज्या लोकांना ज्योतिष शिकायची इच्छा असेल आणि ज्योतिष शिकायचं आहे त्यांनी मला त्वरित संपर्क करा, मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला माहितीपत्रक पाठवेन, तुम्ही प्रवेश घ्या. 14 तारखेपासून आपली 24वी बॅच सुरू होत आहे. ज्योतिष विशारदची आणि प्रवीणची पण बॅच सुरू होते 14 तारखेपासून. यानंतर आपण पुढच्या भागामध्ये हेच रवीचं गोचर तूळ ते मीन ह्या राशींना कसं झाले मी सांगणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.